सादर करत आहे. असते माहेर स्त्रीला, असते माहेर स्त्रीला, नसते माहेर पुरुषाला. असते माहेर स्त्रीला, नसते माहेर पुरुषाला. नसल्यावर जीवनात आईवडील, नसल्यावर जीवनात आईवडील, असते सर्वांचे माहेर पंढरीचा विठ्ठल. हक्काने बोलतात वारकरी माझे माहेर पंढरी. चुका किती हातून झाल्या माणसाकडून, चुका किती हातून झाल्या माणसाकडून, घेते शुद्ध करून चंद्रभागा, घेते शुद्ध करून चंद्रभागा. पदरात घेते विठू माऊली, पदरात घेते विठू माऊली. असतो विशेष आषाढ महिना, असतो विशेष आषाढ महिना. कोणासाठी? वारकऱ्यासाठी. असतो विशेष आषाढ महिना वारकऱ्यासाठी. जीवनात एकदा तरी करावी वारी पंढरीची, जीवनात एकदा तरी करावी वारी पंढरीची. ओढ विठ्ठलाची, ओढ विठ्ठलाची, वारी वारी चालू लागली पंढरीला, वारी चालू लागली पंढरीला. सामील झाला वारीत, सामील झाला वारीत. श्री रामकृष्ण हरी जयघोष करीत रमला वारीत. सर्व वारकरी भक्त संप्रदाय येतात पंढरीला, सर्व वारकरी संप्रदाय येतात पंढरीला. अवघे गर्जे पंढरपूर, अवघे ग गर्जे पंढरपूर. चंद्रभागेच्या पाण्यात स्नान करुनी, चंद्रभागेच्या पाण्यात पाण्यात स्नान करुनी, साक्षात पांडुरंगाचे रूप पाहुनी डोळे भरून होते मन तल्लीन, होते मन तल्लीन. करतात भजन कीर्तन भारूड, करतात भजन कीर्तन भारूड. पारंपरिक खेळ करून, पारंपरिक खेळ करून रिंगण जागोजागी, कसे जागोजागी सर्वजण मिसळतात त्यात. रंगात पांढरे कपडे घालूनी, रंगात पांढरे कपडे घालूनी, हातात टाळ तुळशीची माळ, हातात टाळ तुळशीची माळ. कशी? हातात टाळ तुळशीची माळ. वारीत कोणी नाही गरीब, वारीत कोणी नाही श्रीमंत, कोणी नाही गरीब. कसा कर कटेवर हात ठेवणी, कसा कर कटेवर हात ठेवणी, बघतो चंद्रभागेच्या प्रवाहाकडे, बघतो चंद्रभागेच्या प्रवाहाकडे. साक्षी भावाने सांगतो हितगुज करा मैत्री, संतजनासी लिहिलेल्या ग्रंथातील विचारासी. जगावे संसारात, जगावे संसारात कसे करत असताना संसार, करत असा असताना संसार, कसे तल्लीन व्हावे मन, कसे तल्लीन व्हावे मन.
शिकवत असता संताचे अभंग, शिकवत असता संताचे अभंग. रोज करावी साहित्याची वारी, रोज करावी साहित्याची वारी. रोज वाचावे अभंग ओळी, रोज वाचावे अभंग ओळी. घ्यावा त्याचा अर्थ समजून, घ्यावा अर्थ त्याचा समजून. कसे वागावे संसारात समाजात, कसे वागावे संसारात समाजात. शिकवते ठाई सुखदुःख येते जोडीनं, शिकवते वारी सुखदुःख येते जोडीनं. वारी चालताना होते कष्ट शरीराला, वारी चालताना कष्ट होते शरीराला, पण आनंद होतो मनाला, पण आनंद होतो मनाला. आणखी काय हवं जीवाला, आणखी काय हवं जीवाला. समजते वारीत वागावे माणसाने, आन समजते वारीत वागावे माणसाने. माणसाशी माणसा समान, शरीर हे पंढरी, आत्मा हा विठ्ठल. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. बोला श्रीरामकृष्ण हरी, बोला श्रीरामकृष्ण हरी. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल. जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.